Shree Swami Samarth. नागपंचमीला घरच्या घरीच करा अशी पूजा. काय करावे व काय टाळावे? दरवर्षी श्रावणाच्या शुक्ल पंचमीला आपल्या हिंदू धर्मामध्ये नागपंचमीला अगदी उत्साहाने साजरी केली जाते. इतर सणावाराप्रमाणे नागपंचमीचे महत्त्वसुद्धा हिंदू धर्मीय व्यक्तींसाठी तितकेच खास आहे. नागांचा राजा वासुकी जो भगवान शिवशंकराचा परभक्त होता, त्याच्या शिवभक्तीवर प्रसन्न होऊन भोळ्या महादेवाने त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले होते. एक प्रकारे भगवान शिवशंकराच्या गळ्यातला ताईत किंवा दागिना म्हणून आपण नागदेवताकडे बघत असतो आणि या वासुकी नागाची सुद्धा शिवलिंगाबरोबर पूजा करत असतो. तर या नागदेवतेप्रती कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यासाठी, त्याची पूजा करण्यासाठी, आपल्या कुंडलीतला कालसर्पदोष घालवण्यासाठी किंवा भविष्यात आपल्याला तो कधी लागू नये किंवा आपण नागदेवतेला शेतकऱ्याचा मित्र म्हणतो, तर शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी करत असतो. तर कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नागदेवतेला शेतकऱ्याकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची हानी पोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचा दंश होऊ नये यासाठी नागपंचमी सण हा साजरा केला जातो. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस सालामध्ये एकोणतीस जुलैला मंगळवारच्या दिवशी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा कशी करावी, वारूळ नसेल तर काय करावे, नागपंचमी पंचमीला नैवेद्य कोणता दाखवला जातो, मंत्र कोणता म्हटला जातो, शिवाय नागपंचमीचा दिवस हा थोडा नियम धर्माचा असतो, काही नियम हे आपल्याला पाळावे लागतात, तर ते कोणते, या सगळ्यांची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ ऐका आणि सर्वांना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय. चल तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Shree Swami Samarth नक्की कमेंटमध्ये लिहा. सर्वात प्रथम आपण नागपंचमीचा उपवास कधी करावा, कधी सोडावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया, कारण त्याबाबतची बराच संभ्रम दरवर्षी तयार होत असतो. काही ठिकाणी नागचतुर्थीचा उपवास करतात आणि नागपंचमीला ते सोडतात, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून उपवासाला सुरुवात होते, पण दुपारी एकदा नागदेवतेची पूजा झाली किंवा नागदेवतेला नैवेद्य दाखवला की त्यानंतर गोडधोडाचे पदार्थ खाऊन तो उपवास सोडण्याची पद पद्धत आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीला हा उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी तो सोडावा. ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो त्यांनी त्या दिवशी सकाळपासून उपवास करावा. दुपारनंतर काही भागामध्ये पुरणवरणाचा स्वयंपाक हा केला जातो, तर वारुळाला किंवा नागदेवतेला सुद्धा तोच नैवेद्य दाखवतात.
आणि नंतर नागपंचमीचा उपवाससुद्धा सोडला जातो. ज्या महिलांनी, ज्या पुरुषांनी असं वाटतं की मला भगवान शिवशंकराच्या भक्तीसाठी किंवा नागदेवतेच्या सेवेसाठी म्हणून हा उपवास करायचा आहे, त्यांनी सर्वांनी हा उपवास नक्की करावा. चला, उपवासाबद्दल तुम्हाला समजलं, आता पूजा कशी करायची याबद्दल माहिती सांगते. नागपंचमीची पूजा अतिशय साधी सोपी असते, ती तुम्ही त्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकता. म्हणजे काय, संपूर्ण दिवस नागदेवतेला समर्पित असल्यामुळे दिवसभरात ज्यावेळेस तुम्हाला असं वाटले की आता एकदम शांतता आहे, मी एकदम व्यवस्थितपणे पूजा करू शकते, करू शकतो, तर तुम्ही त्यावेळेस करावी. त्यासाठी तुम्हाला नागदेवतेचे चित्र असलेला कागद लागतो, ज्याला नाग नरसोबाचा कागद किंवा नाग नागासोबतचा फोटो असं म्हटलं जातं. आत्ताच्या काळामध्ये तो जास्तीत जास्त पंधरा ते वीस रुपयाला तुम्हाला मिळून जाईल किंवा दहा रुपयापर्यंतसुद्धा तुम्हाला तो कागद मिळू शकतो. पूर्वीच्या काळी तर अगदी चार पाच रुपये किंवा अगदी दोन रुपयालासुद्धा तो कागद मिळून जायचा. संपूर्ण श्रावण महिनाभर आपण तो आपल्या घरामध्ये देवघराच्या आसपास किंवा देवघरामध्ये कुठेतरी चिकटवू शकतो आणि पोळ्यांच्या दिवशी आपल्याला हा कागद काढून द्यायचा असतो. तुम्ही श्रावणाच्या पहिल्याच दिवशी तो कागद घरी आणा आणि तुमच्या घरी चिकटवा. पण तुम्ही अजूनपर्यंत तो चिकटवला नसेल तर नागपंचमी दिवशी तुम्ही आणून चिकटवला तरी पण काही हरकत नाही, जेणेकरून तुम्हाला त्यावर असणाऱ्या नरसिंहाची पूजा मंगळवारी करता येईल. त्याचबरोबर नागाचे चित्र असते आणि त्याच्यावर भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना उभे आहेत असे तुम्हाला दिसले तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही त्या फोटोची पूजा करू शकता. त्याचबरोबर खाली असते जीवतेचे चित्र, ज्यामध्ये तुम्हाला दोन महिला दिसतील, काही छोटी छोटी बाळ दिसतील आणि मध्ये एक पाळणा लावलेला दिसेल, त्यामध्ये सुद्धा एक छोटेसे बाळ दिसेल. ती असते ज्योतीची पूजा. आपल्याला दर शुक्रवारी ती पूजा करायची असते श्रावण महिन्यामध्ये. त्याचबरोबर खाली असते बुध बृहस्पतीचे चित्र, ज्यांची पूजा तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. अशा पद्धतीने सर्व दिवशी आपल्याला कोणत्या ना कोणत्या दिवशी आपल्याला श्रावणामध्ये तर त्यासाठी हा कागद अतिशय कामात येतो. मात्र पोळ्यानंतर हा कागद आपल्याला आपल्या घरामध्ये दिसू द्यायचा नसतो. खास करून लहान मुलांच्या बैलांच्या पूजेचा सण पोळा तुम्हाला माहितीच असेल, जो आपण श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला साजरा करतो. त्या दिवशी तुम्ही जो काही स्वयंपाक केलेला असेल त्याचाच नैवेद्य तुम्ही या फोटोला दाखवा. त्यानंतर संध्याकाळी हा कागद काढून ठेवा, त्याची घडी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या कागदाचे विसर्जन करू शकता. विसर्जन कसं करायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. ज्यांना हा कागद मिळणे शक्य नसेल त्यांनी ऑनलाईन पहा. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला कदाचित तो मिळू शकतो आणि नाहीच मिळाला तर मग काय करायचे, इंटरनेटवर परून फोटो तुम्ही डाउनलोड करायचा, त्याची प्रिंट कलरमध्ये काढायची. आता नागपंचमीच्या दिवशी जेव्हा तुम्हाला पूजा करायची असेल मग त्यांनी ज्यांनी अगोदरच हा कागद चिकटवला नसेल तर त्यांनी सर्वप्रथम नागपंचमीला तो चिकटवून द्यावा. त्यानंतर पूजा जी आहे ती एकदम सोपी आहे. तर आपल्याला या पूजेमध्ये आघाड्याची पानं लागतात, त्याची माळ करावी लागते आणि त्यासाठी कच्चा धागा घ्यायचा आहे. त्या धागेला छोट्या छोट्या गाठी मारत आघाड्याची जी पानं आहेत ती आपल्याला त्या गाठीमध्ये घुसवून मग ती माळ तयार करायची असते. म्हणजेच काय, सुईचा वापर आपल्याला माळ बनवण्यासाठी अजिबात करायचा नसतो. तर आघाड्याची पानं तुम्ही त्या पूजेसाठी वापरू शकता, त्याचबरोबर दुर्वा वापरू शकता. आणि ज्यांना अगदीच आघाड्याची पाने वगैरे अजिबात उपलब्ध होणार नाहीत त्यांनी पिवळ्या रंगाची फुलं किंवा आता पावसाळ्यामध्ये तुम्हाला जी फुले उपलब्ध होतील त्याची माळ घातली किंवा ती फुलं अर्पण केली तरीसुद्धा चालते. किंवा आघाड्याची माळ घालून झाली की त्यानंतर संपूर्ण नाग नरसोबाच्या फोटोला आपल्याला गंध लावायचा असतो. तर गंधामध्ये गंध लावायचा असतो तर गंधामध्ये तुम्ही चंदन, अष्टगंध किंवा गंधगोळी गुलाल यासारख्या गंध वापरू शकता. तर नाग नरसोबाच्या चित्राला, त्याचबरोबर नरसिंहाच्या चित्राला आणि जीवतेच्या चित्रामध्ये जिथं बाळ आहे, छोटी छोटी मुलं आहेत त्यांना, त्याचबरोबर बुध बृहस्पती तुम्ही हे गंध लावा. आणि जिथे महिला दिसतात तुम्हाला त्यांना तुम्ही हळदी कुंकू लावू शकता. आता योग योगायोग मंगळवारचा दिवस असल्यामुळे मंगळागौरीची सुद्धा आपल्याला याच दिवशी पूजा करायची आहे. आणि तसंही संपूर्ण नाग नरसोबाच्या फोटोमध्ये जेवढी देवी देवतांची चित्र आहेत त्या सर्व देवी देवतांची चित्रे या दिवशी पूजायची असतात. त्यामुळे असं आपण नाही करू शकत की नागपंचमी आहे म्हणून फक्त नागोबाचीच पूजा आपल्याला करायची असते. त्यातल्या सर्व देवी देवतांची तुम्ही पूजा करू शकता. बघा, नैवेद्यामध्ये नागपंचमीला सगळ्यात जास्त मान आहे तो म्हणजे दुधाचा. तर तुम्हाला कच्चा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. दूध गरम करण्यापूर्वी जे कच्चं दूध असतं म्हणजे त्याला आपण नीरस दूध म्हणतो, तर ते तुम्ही एखाद्या वाटीमध्ये काढून ठेवा. त्याचबरोबर ज्वारीच्या लाह्या घ्या. या दिवशी अतिशय महत्त्व आहे. ज्वारीच्या मिळाल्या नाही तर तांदळाच्या लाह्या ठेवल्या तरीसुद्धा चालतात. त्याचबरोबर तुम्ही दिवशी कानावल्याचा नैवेद्यसुद्धा नागदेवतेला अर्पण करू शकता. कानावली म्हणजे काय असतं तर एक प्रकारे गुळाची करंजीचा फक्त ती वाफवलेली असू शकते. आता नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवत नाही, कढई ठेवत नाही, म्हणजे या दिवशी लोखंडाचे भांडे वापरायला मनाई आहे. त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी या दिवशी हा नियम पाळतात. तसेच भाजीसाठी फोडणी वगैरे सुद्धा द्यायची नाही, त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगतेच. पण मग तुम्हाला हे कानावले बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाची कणिक मळून ठेवा. त्यानंतर त्यातले छोटे छोटे पीठ, थोडं थोडं पीठ घ्यायचं, एका लिंबाच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा पिठाचा आणि तो लाटायचा, त्याच्यामध्ये गूळ भरायचा आणि नंतर ती पुरी अशा करंजीप्रमाणे दुमडून करून द्यायचं आणि ती तुम्ही पाण्यावर वापरू शकता. म्हणजे खाली एखादं पाण्याचं भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये चाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये ते कानावले ठेवायचे आणि ते वाफवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने कानवल्याचा नैवेद्य, ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य, त्याचबरोबर दुधाचा नैवेद्य हा नागपंचमीसाठी अतिशय महत्त्वाचा असा मानला जातो. यावेळेस तुम्ही नागदेवतेला प्रार्थना करू शकता की आमच्या संपूर्ण घराण्याचं तुम्ही रक्षण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर ओम भुजंगेशाय विघ्नेह सर्पदाजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तसेच नैवेद्यातले पदार्थ यापेक्षा काही वेगळे असतील. तसेच आठवणीने तुम्ही नाग नरसोबाच्या या संपूर्ण फोटोला कापसाचे वस्त्र अर्पण करायला अजिबात विसरू नका. कापसाचे वस्त्र आपल्याला घरच्या घरी बनवता येते किंवा एक पांढऱ्या रंगाचा धागा तिथे वस्त्र म्हणून अर्पण करू शकता, जे अर्पण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. काही ठिकाणी रांगोळीद्वारे असे छोटे छोटे पाच किंवा सात या संख्येमध्ये नाग काढले जातात, त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी कागदावर नागाचे चित्र काढून पूजा करण्याची पद्धत आहे. जसं तुमच्याकडे असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करा. आता वारुळाची पूजा कशी करावी याबद्दल थोडक्यात सांगते. बऱ्याच ठिकाणी वारूळ आहेत पण मग ती सुद्धा नष्ट होत चाललेली आहेत. पूर्वीच्या काळी जे काही वारुळाचे प्रमाण होते ते आता आपल्याला एवढं दिसत नाही, म्हणजे शक्यतो उपलब्ध होणं हे अवघडच झालेले आहे. तर वारुळाचे तिथे सुद्धा आपल्याला कच्चे दूध अर्पण करायचे असतं. आघाड्याची पानं, लाह्या किंवा आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो तर ते सगळं व्हायचे असते आणि आपल्या मुलांसहित पूजा करायची असते. पण ज्यांना वारूळ उपलब्ध होणार नाही, पण शेतकरी शेतीमध्ये असाल, तुमच्या शेतामध्ये काही तुम्ही जाऊ शकता. त्याचबरोबर चंदनाचा गंध किंवा भस्म तुम्ही अर्पण करू शकता, अगरबत्ती लावू शकता, धूप दीपानी ओवाळू शकता आणि मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला तो म्हणा किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणा आणि नैवेद्य वगैरे दाखवून तुमच्या मुलाबाळांना तिथे दर्शन वगैरे करून मग तुम्ही घरी येऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला ही नागपंचमी साजरी करायची असते. खरंच आसपास वारू उपलब्ध आहेत पण त्यांचीसुद्धा काही अडचण असेल पण त्याचीसुद्धा काही अडचण असेल आणि तिथे जाऊन तुम्ही पूजा करू शकला नाही तर मग नाराज होण्याचं काही कारण नाही. आपण आपल्या घरामध्ये नाग नरसोबा यांच्यासाठी चिकटवायचा असतो की कोणत्या तरी एका ठिकाणी आपल्याकडून नागदेवतेचे पूजन व्हावे, आपण त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं, आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा या सणावाराचे संस्कार बघायला मिळावेत की काय सणवार कसे असते, पूजा किंवा का केली जाते.
या सगळ्यांसाठी आणि तसं लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःलासुद्धा वारूळ अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे थोडंसं धोकादायक वाटतं ते जायला. तुम्हाला सांगितले की अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा करायची असते आणि ज्यांना नाग नरसोबाच्या फोटो वगैरे काहीच मिळाला नाही तर मग घरामध्ये तुमचे शिवलिंग ठेवलेले असेल त्यांची तुम्ही पूजा करू शकता. आणि शिवलिंग जिथे मध्ये महादेव जिथे नागोबा आहेत त्यामुळे मग त्यांची पूजा तुम्ही करू शकता. म्हणजे सोमवारप्रमाणे तुम्ही शिवलिंगाची साध्या सोप्या पद्धतीने पूजा केली, बेलपत्र वाहिले तरीसुद्धा पुरेसे आहे. ज्यांच्याकडे अगदी शिवलिंग नाही त्यांनी त्या दिवसापुरतं वाळू वाळूच किंवा मातीचे शिवलिंग बनवा, तिथे आपण नागपंचमीचे सगळं साहित्य अर्पण करून पूजा करा. असे भरपूर भरपूर सारे पर्याय आहेत. त्यामुळे तुम्हाला अजिबात नागपंचमीच्या पूजेची कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. ज्या महिला गर्भवती असतील त्यांनी नागपंचमीची पूजा नाही केली तरी चालेल, उपवाससुद्धा नाही धरला तरीसुद्धा चालेल. ज्यांना सुतक वगैरे असेल त्यांनासुद्धा या दिवशी पूजा वगैरे काहीच करता येणार नाही. म्हणजे जी कोणती तुमची प्रासंगिक किंवा त्या दिवसापुरती अडचण असेल मग त्या दिवशी तुम्ही पूजा यासारख्या कोणत्याही गोष्टी करू नका. फक्त ज्यांना सुतक असेल उपवास करू शकता, पूजा करायला त्यांनासुद्धा परवानगी नाही. चला, नागपंचमीच्या पूजेबद्दल तुम्हाला समजलं असेल तर आता आपण या दिवशी पाळण्याच्या नेमधर्माबद्दल बोलूया. आत्ताच्या काळानुसार जरी आपण सगळे नेमधर्म पाळू शकलो नसलो पण नेमधर्म आपण कशा पद्धतीने पाळून नागपंचमी साजरी करू शकतो तुम्हाला आता या व्हिडिओत समजणार आहे. नागपंचमीच्या दिवशी काही काम करणे वर्ज्य मानले जाते. थोडक्यात काय, कामांना आपल्याला विश्रांती द्यायची असते. शक्य झालं तर ते काम आपल्या आदल्याच दिवशी करून ठेवावेत. जसं की आपल्याला जनावरांचे चारा वैरण करायचे असते, त्यासाठी शेतात जावं लागतं, तिथून आपल्याला चारा कापावा लागतो, तर तो सुद्धा तुम्ही आदल्याच दिवशी आणून ठेवा. त्याचे काही कटिंग वगैरे करायची असेल तर ती सुद्धा नागपंचमीच्या आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवा. शेतातून तुम्हाला रोजच्या रोज काही आणावं लागतं असेल म्हणजे फळं म्हणा, भाजीपाला किंवा काहीही धान्य वगैरे जे तुम्हाला करायला जाता शेती काम असेल तर ते तुम्हाला सगळं आदल्या दिवशी करायचं आहे आणि नागपंचमीच्या दिवशी ते टाळायचं आहे. तसे पूजेसाठी पान फुले लागणार तीसुद्धा त्या दिवशी तोडायची नाही, ते सुद्धा तुम्हाला आदल्या दिवशी करून ठेवायचं आहे. आपण स्वयंपाकामध्ये जे काही भाजी चिरतो, कापतो, विळीचा वापर करतो, चाकूसुरीचा वापर करतो तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी करणं टाळायचे आहे. तवा कढईसुद्धा आपल्याला या दिवशी वापरायची नाही आणि घासायचीसुद्धा नाही. त्यामुळे मग तवा कढई तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की तुम्हाला नागपंचमीच्या दिवसभरामध्ये कधीही दिसणार नाही. ज्यांच्यामध्ये म्हणजे दुपारनंतर वगैरे स्वयंपाक करण्याची पद्धत आहे की दुपारनंतरच आमच्याकडे चालतं तर ती कढई ठेवायला हरकत नाही, तरीसुद्धा वापरली तरी चालेल.
मात्र काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीचा संपूर्ण दिवस आणि रात्री आपण तवा आणि कडे अजिबात वापरायचे नसते. शक्यतो बरेच जणे नागपंचमीच्या आदल्या दिवशी असे काही पदार्थ बनवून ठेवतात की जे टिकण्यासारखे असतात आणि आपण नागपंचमीच्या दिवशी खाऊ शकतो. पण काही ठिकाणी दुपारनंतर आपण पूर्ण पुरणांचा सुद्धा स्वयंपाक करू शकतो. ज्याच्याकडे हा नियम आहे त्यांनी त्या दृष्टीने पाळावा. मात्र भाजी चिरणे असेल, कापणी असेल किंवा आपली नखे काढणे असेल यासारखे कामेसुद्धा आपल्याला या दिवशी अजिबात करायचे नसतात. केस विंचरण्याच्या बाबतीतसुद्धा पूर्वीच्या काळी असा नियम होता की पंचमीच्या दिवशी केस विंचरले जात नसायचे, तर स्त्रिया आदल्या दिवशी आपली वेणीफणी करून ठेवायच्या. बघा, तुम्ही सूर्य उगवल्यानंतर तुमची आंघोळ वगैरे आटपून घ्या. या दिवशी केस अजिबात धुवू नका आणि तुम्हाला केस विंचरायचे असतील तर ते सूर्योदयाच्या आतच विंचरा, जेणेकरून तुमच्याकडून हा नियमसुद्धा अगदी व्यवस्थितपणे पाळला जाईल. तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा तुम्ही सुट्टी नसेल तरी पण तुम्ही व्यवस्थित केसांसहित जिथे जाऊ शकता आणि नियमही पाळले जाऊ शकता. त्याचबरोबर दुधाची नासाडीसुद्धा आपल्याला करायची नसते. देव भावाला भुकेलेला किंवा देव फक्त अन्नपदार्थाचा वासनाने सुद्धा खुश होतो, म्हणून तुम्ही प्रसाद म्हणून खातो, त्यामुळे मग दुधाची नासाडी करू नका. शेतामध्ये सुद्धा जाण्याचं किंवा पानफुले भाज्या शेती कामे करण्याचे कारणसुद्धा हेच आहे की आपल्याला कोणत्याही प्रकारे म्हणजे शेतामध्ये बऱ्याच वेळी साप, नाग यासारखे प्रजाती असतात किंवा कोणत्याही प्रकारचे जीव असतात, तर आपल्याला नांगराचा किंवा शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या अवजारांचा, हत्याचा हत्यारांचा त्यांना स्पर्श होऊ नये किंवा आपल्याकडून त्यांना जीवितहानी होऊ नये म्हणून हे नियम पाळावे असते. नैवेद्याच्या बाबतीत किंवा अन्न पदार्थाच्या बाबतीत हेच सांगितले की आज तुम्हाला यूट्यूबचा ऑप्शन आहे, तुम्ही त्याच्यावर सर सर्व केलं की कोणतेही पदार्थ आपण आदल्या दिवशी बनवू शकतो. आपल्याला भरपूर कल्पना असते की काही पदार्थ आपण आज बनवून ठेवले तर दोन तीन दिवस टिकतात. या पद्धतीने मग तुम्ही ते बनवून ठेवा आणि या दिवशी तुमच्या या सगळ्या कामांना तुम्ही विश्रांती देऊ शकता. जेवढे करणे तेवढे शक्य करा, जेवढं नाही होणार ते मग तुमच्या दृष्टीने तुम्ही पार पाडू शकता. या दिवशी तुम्ही तुमच्या घरी झोका बांधणे शक्य असेल तर तोही तुम्ही बांधू शकता, जेणेकरून लहान मुलांना किंवा तुमच्या घरी येणाऱ्या माहेरवाशींना आणि तुम्हाला सुद्धा कामाला सुट्टी आहे. नागपंचमीचा दिवस जरी काही गोष्टींसाठी वर्ज्य असला तरी आपण हा संपूर्ण दिवस काही चांगल्या गोष्टीसाठी वापरू शकतो, जसे की भगवान शिवशंकरांचे नामस्मरण आणि शिवलीला अमृतमधला अकरावा अध्याय असेल किंवा भगवान शिवशंकरांची आरती असेल किंवा त्यांच्या संबंधीने काही स्तोत्र आपल्याला या दिवशी म्हणता येईल, पठण वाचन करता येईल तर ते आपण नक्कीच करावं. त्याचबरोबर नवनाथांचं पारायण असेल किंवा अजून सांगायचं झालं तर तुम्हाला या दिवशी नागपंचमीची कथा वाचता आली, ऐकता आली तर ते काम नक्की तुम्ही करा. Shree Swami Samarth.